नमस्कार, आपण पाहत आहोत PBN Maharashtra. Pachora तालुक्यातील माहिजी येथे डॉक्टर निळकंठ पाटील यांच्या नेतृत्वात समस्त माहिजी गावकऱ्यांच्या वतीने मूक मोर्चा काढण्यात आला. मूक मोर्चात नांद्रा, कुरंगी, वरसाडे, डोकलखेडे येथील ग्रामस्थ उपस्थित होते. माहिजी गावाला लागूनच देहविक्री व्यवसाय सर्रासपणे सुरू आहे. त्याचे तात्काळ स्थलांतर करण्याची ग्रामस्थांच्या वतीने मागणी करण्यात येत आहे. माहिजी गावात प्रसिद्ध तीर्थक्षेत्र माहिजी देवीचे भव्य मंदिर आहे. जिल्ह्यासह दूरदूर भाविक मोठ्या संख्येने दर्शनासाठी येत असतात. त्या माहिजी गावाला लागूनच अशा प्रकारे अवैध व्यवसाय सुरू असल्यामुळे गावाच्या नावाला कलंक लागतोय, म्हणून त्यांचे स्थलांतर करण्यात यावे ही मागणी जोर धरू लागली आहे.
या गावात जो बऱ्याच वर्षापासून अवैध वेश्या व्यवसाय सुरू आहे, त्या वेश्या व्यवसाय स्थलांतर करणे आणि जे त्यांच्या मागे अवैध धंदे चालू आहेत ते बंद करण्यासाठी आम्ही 30 सप्टेंबर 2024 या रोजी प्रांत ऑफिस, DYSP office यांना आम्ही निवेदन दिलं होतं की तुम्ही कारवाई करा आणि त्यांचं स्थलांतर करा. तर आज आम्ही संपूर्ण माहिजी गावाचे ग्रामस्थ, याच्यात बाल, महिला, पुरुष सगळ्यांनी मोठ्या सहभागाने एक मूक मोर्चा काढला. सुमारे 2,500 ते 3,000 ग्रामस्थ या मोर्चामध्ये उपस्थित होते आणि हा मोर्चा झाल्यानंतर गावामध्ये एक सभा घेण्यात आली आणि त्या सभेमध्ये गावाने निश्चय केला की जोपर्यंत हा माहिजी व्यवसाय, माहिजीमध्ये जो वेश्या व्यवसाय सुरू आहे, ह्या सगळ्या वस्त्या जोपर्यंत इथून स्थलांतरित होणार नाही तोपर्यंत हे आंदोलन असं सुरू राहील आणि एक दिवस गावाला आणि गावाच्या ज्या वेशीला हे जे लांछन लागले त्यापासून मुक्ती मिळवण्यासाठी सगळ्या गावाने आज निश्चय घेतला, आज शपथ घेतली आणि पुढील जी कारवाई आहे ती आम्ही सर्व ग्रामस्थ आणि परिसरातील नांद्रा, वरसाडे आणि कुरंगी या गावातील ग्रामस्थ कलेक्टर ऑफिसला मोर्चा नेणार आहोत. तर या प्रकारे सगळ्या ग्रामस्थांनी आणि परिसरातील नागरिकांनी या घटनेसाठी आणि कामासाठी सहकार्य करावं ही सगळ्यांना विनंती. धन्यवाद.
माहिजी गावाला लागून असलेल्या वेश्या व्यवसायाच्या गल्लीतील हा जो गैरप्रकार वर्तणूक घडते, ही गैरवर्तणूक होऊ नये याच्यासाठी आम्ही मूकमोर्चा काढलेला होता. आणि ही जी वस्ती आहे, ह्या वस्तीचं शासनाने कशा पद्धतीने स्थलांतर करता येईल बुवा, त्यांच्या कायद्याअंतर्गत हे स्थलांतर त्यांनी करायला पाहिजे. आणि हा जो मोर्चा आहे हा फक्त आम्ही गावा मिळून सनी काढलेला होता गावामधून, तर आजूबाजूचे जे काही परिसर आहेत, ज्या काही गावं लगत आहेत आमच्या माहिजीला लागून सनी, ह्या गावांनी पण आम्हाला अशा प्रकारे सहकार्य करावे ही त्यांना विनंतीपूर्वक हात जोडून नम्र विनंती करतो.